Happy birthday, dear sir. Happy birthday to you.
घे, खा, खा तू बिनधास्त.
पोलादपूर तालुक्यात 40 वर्षांपेक्षा अधिक काळ सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणारे शिक्षणप्रेमी दानशूर व्यक्तिमत्व शिवराम उतेकर. पोलादपूर तालुक्यातील दुर्गम भागातील तुर्भे गावी जन्मलेल्या शिवराम उतेकर यांचा जन्म गरीब कुटुंबात झाला. वयाच्या 7व्या वर्षीच वडिलांचं छत्र हरपलेल्या शिवराम उतेकर यांना प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण घेत असताना गरिबीचे चटके सहन करावे लागले. पुस्तके, वह्या घेण्यासाठी पैसे नसल्याने आपट्याची पानं विकून, रानातील भाजीपाला विकून, हंगामी फळे विकून अतिशय कठीण परिस्थितीत 1972 साली 11वीपर्यंतचे म्हणजेच तत्कालीन मॅट्रिकपर्यंतचं शिक्षण त्यांनी घेतलं. शिक्षण पूर्ण केल्यानंतर मुंबई येथे नातेवाईकांकडे नोकरीच्या शोधात गेले. मुंबईत गेल्यावर मराठी, इंग्रजी टायपिंगचा कोर्स केला. यामुळेच मुंबई येथे वैद्यकीय क्षेत्रात चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणून शासकीय सेवेत रुजू झाले. शैक्षणिक जीवन जगत असताना गरिबीची झळ लागलेल्या शिवराम उतेकर यांना विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणींची जाणीव होती. यामुळेच त्यांनी शासकीय सेवेत असतानाच आदिवासी वाडी, धनगरवाड्यात यांच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत करण्यास सुरुवात केली. स्वतःची आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर शेकडो विद्यार्थ्यांना दत्तक घेतलं. पोलादपूर तालुक्यासह रायगड जिल्ह्यातील शेकडो गरजू विद्यार्थ्यांना प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च शिक्षणासाठी लाखो रुपयांचं आर्थिक सहाय्य केलं. शाळा, माध्यमिक विद्यालय यांच्या उभारणीसाठी लाखो रुपयांचा निधी वितरित केला. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक असणाऱ्या स्पर्धा परीक्षांसाठी देखील भरीव निधी वाटप केला. स्पर्धा परीक्षा घेणाऱ्या संघटनांना आर्थिक सहाय्य करून पाठबळ दिलं. प्रतिवर्षी ग्रामीण दुर्गम भागातील शाळांमध्ये शैक्षणिक साहित्य, स्पोर्ट्स किटचं वाटप, प्रयोगशाळांना लागणारं साहित्य वाटप ते अविरतपणे करीत आहेत. सामाजिक क्षेत्रामध्ये मंदिरं, बुद्धविहार, सामाजिक सभागृह, सभामंडप अशा धार्मिक वास्तूंसाठी विशेष आर्थिक सहाय्य देखील त्यांनी केलं आहे. अखंड हरिनाम सप्ताह, जत्रा उत्सव, शिमगा उत्सव यासाठी आर्थिक सहकार्य केले. वैद्यकीय सेवेत कार्यरत असताना रायगड जिल्ह्यातील गरजू रुग्णांना मुंबई येथील शासकीय रुग्णालयांमध्ये मोफत उपचारासाठी सतत प्रयत्नशील राहिले. तर वेळेत आर्थिक मदतीसह रुग्णांना जेवण, राहण्याची सोय देखील शिवराम उतेकर यांनी करून दिली. तुर्भे गावात बस स्टॉप उभारण्यासाठी देखील विशेष आर्थिक सहकार्य केलं. समाजकार्याचा गाडा अविरतपणे हाकत असताना शिवराम उतेकर हे राजकारणापासून आणि प्रसिद्धीपासून मात्र दूर राहिले. आपल्या आयुष्याच्या कमाईचा 10% हिस्सा हा समाजाच्या हितासाठी दिला पाहिजे, तरच समाजाचे प्रगती होईल, या तत्वाचे तंतोतंत पालन त्यांनी आयुष्यभर केलं. साधी राहणी, उच्च विचारसरणी हे तत्वज्ञान पाळणाऱ्या आदर्श व्यक्तिमत्वाला नवराष्ट्र वृत्तसमूहाकडून रायगड जिल्हास्तरीय आदर्श समाजसेवक समतावादी प्रतिष्ठानतर्फे छत्रपती शाहू महाराज समाजभूषण, आकार प्रतिष्ठानतर्फे समाजरत्न, महापुरुष जयंती उत्सव समिती पोलादपूरतर्फे आदर्श समाजसेवक, लोहारे ग्रामस्थ मंडळाकडून जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
पोलादपूरच्या ज्येष्ठ समाजसेविका, लेखिका आणि शिवराम उतेकर यांच्या शिक्षिका यांनी लिहिलेल्या पोलादपूरचा सांस्कृतिक इतिहास या पुस्तकात शिवराम उतेकर यांच्या समाजसेवेचा उल्लेख केला. पोलादपूर तालुक्याचे भूषण, माणसातला देवदूत असणाऱ्या आदर्श व्यक्तिमत्वाला Kokan News Marathi परिवार आणि समस्त पोलादपूर तालुक्याकडून उदंड आयुष्याच्या लाख लाख शुभेच्छा. आपणा शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, पुरंदरची दिव्यता, सिंहगडाची शौर्यता आणि सह्याद्रीची उंची लाभो हीच शिवचरणी प्रार्थना.
माननीय उतेकर साहेबांनी या विद्यार्थ्यांसाठी दिलेले आहेत. या पैशातून मित्रांनो, आपण सुद्धा जेव्हा असं कुठेतरी मोठे होऊ समाजामध्ये, तेव्हा ही जाणीव ठेवून आपल्या मागे असणारे गरीब गरजू भाऊ.
गेलं तर आयुष्याच्या उताराकडे वळताना आपण जे काही कमावलेलं आहे त्याचा आपण उपभोग घेण्याचा प्रयत्न करत असतो, मात्र तरी देखील आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो याचं भान तुम्ही ठेवून या वयातही आज तुम्ही समाजात वेगवेगळे उपक्रम राबवताय. लोकांच्या वेगवेगळ्या पद्धतीने ज्या काही गरजा आहेत, ज्यांना तिथे मदत लागते ती त्यांची पूर्ण करताय. एकंदरच तुमच्या या कार्याची दखल आहे ती नवराष्ट्र नवभारतकडनं घेण्यात आलेली आहे आणि त्याच कार्याबद्दल आज तुमचा नवराष्ट्रकडनं सन्मान करण्यात येतोय. काय भावना व्यक्त कराल?
नवराष्ट्र नव भारत पहिल्यांदा मी आभार मानतो की यासाठी आम्हाला पात्र समजले. विशेष म्हणजे खेड्यामध्ये शिक्षणाचे भरपूर समस्या आहेत. एक एक दोन दोन हजारासाठी वर्षाच्या फीसाठी विद्यार्थ्यांना शाळेतून काढलं जातं आणि अशा वेळेला त्यांना मदत करणं हे फार गरजेचं आहे. कारण मी एक गरीब कुटुंबातून आलेलो आहे. शिक्षणासाठी खेड्यातून येऊन वैद्यकीय डिपार्टमेंटमध्ये याचे क्लास 4 म्हणून लागून ऑफिस सुपरिटेंडंट म्हणून निवृत्त झालो. परिस्थिती काय आहे हे प्रत्यक्षात उपभोगल्यामुळे जे काही उर्वरित आयुष्य आहे ते आपण समाजासाठी आणि कुठेतरी खेड्यामध्ये आपली नाळ जोडलेली पाहिजे. सगळ्यांकडे सदन असतात पण काहीतरी समाजासाठी करणं म्हणून वैद्यकीय आणि शैक्षणिक ह्या याच्यासाठी मी जवळपास माझे जे काही उत्पन्न आहे त्याच्या 80% खर्च करतो. आज आदिवासी मुलं 100 ते 150 मुलांचा वार्षिक सर्व खर्च, वया छत्र्या बाकी इतर काही आपण करतो. अशा दुर्गम भागामध्ये की काही शाळांना आपण दत्तक घेतलेलं आहे आणि त्या मुलांना सर्व सुविधा तसेच वैद्यकीय क्षेत्रामध्ये महाराष्ट्र लेवलला पण आमचं एक ग्रुप आहे, वैद्यकीय ग्रुप, त्यामध्ये पण मी काम करतो आणि सामाजिक धार्मिक क्षेत्रामध्ये काम करून तेच आपल्याला जोपर्यंत शक्य आहे तोपर्यंत करायचं. कारण गरिबीमधून मुलांना आज आपण पोलादपूर महाड तालुक्यामध्ये 100 राजपत्रित अधिकारी हे एक आम्ही ध्येय राबवले. 1,500 मुलांच्या एक्झाम घेऊन 5वी ते 7वी पर्यंत आणि त्यांना गायडन्स करून चांगले व्याख्याते आणून त्यांच्या IQ वगैरे घेतल्यात आणि पुढील 10-15 वर्षामध्ये आपल्याकडे मिलिटरीमध्ये जातात, पोलिसामध्ये जातात, तर याचे क्लास 4 किंवा एक कर्मचारी म्हणून जातात. तर भविष्यामध्ये आपल्या तालुक्यातून जिल्ह्यातून IAS PSI अधिकारी निर्माण व्हावेत या दृष्टीने वाटचाल करून तसं वाटचाल सध्या चालू आहे. तसेच स्पोर्ट्स बाबत सुद्धा सह्याद्री स्पोर्ट्स म्हणून एक आम्ही हे केलेलं आहे. त्याचं कबड्डी, खो खो, इतर स्पोर्ट्समध्ये सुद्धा सहकार्य केलं जातं. तसंच धार्मिक बाबतीत काही दुसरे काही असतील, ज्या ठिकाणी एज्युकेशनल उपक्रम चालू असतात त्या त्या ठिकाणी मदत करण्याचा वैयक्तिकरित्या प्रयत्न करतो. आणि ह्याच्यामध्ये वैद्यकीय क्षेत्रात असताना गावाकडून बरेचसे रुग्ण यायचे. आता मी 15 वर्ष झाले रिटायर होऊन, पण त्या अगोदर जे आलेल्या रुग्णांना जमेल तशी सेवा करणं, आर्थिक मदत जमेल तशी करणं, एक मोठा त्यांना, आणि ते बरे झाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू आणि ते ज्यांचं त्यांना जे बरं झालं वाटायचं ना, त्याच्यातच आपल्याला समाधान वाटायचं.
एकंदरच सर, आपल्याला समाधान लोकांच्या चेहऱ्यावरचं हसू पाहून आहे, लोकांची सेवा करून आहे, लोकांच्या गरजा पूर्ण करून आहे आणि त्याबद्दल खरंच तुमचं करावं तितकं कौतुक कमी आहे. आतापर्यंतच्या केलेल्या कामाबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी.